नाही महाराज. पाहुणा जर नवीन जर आला, एक दिवसाचा पाहुणा असतो महाराज. आल्यानंतर एक दिवसच त्याची सगळी चहादारी होती आणि दुसऱ्या दिवशी कवा जाईल वाटतो आणि दुसऱ्या दिवशी त्याची चहादारी होत नाही महाराज. त्याचा मान सन्मान दुसऱ्या दिवशी होत नाही. वेश बदलणं, नाव बदलणं आणि त्यांच्या इथं राहणं हे फार कठीण आहे. आणि कसं राहायचं, आणि ती कृपा तुमची धर्मराजा तुमची कृपा असल्यानंतर निश्चित आपण राहू येत. एवढा विश्वास होता महाराज भावाचा की भावाच्या कृपाआशीर्वादानं सगळं कुटुंब व्यवस्थित राहील. म्हणून पहिले लोक म्हातारपणा टाकून एकत्र राहायचे आणि थोरल्या भावाच्या विचारामध्ये राहायचे आणि म्हणायचे आमच्या थोरल्या दादाच्या कृपाआशीर्वादानं चांगल्या प्रकारचं कुटुंब चलत आहे असं म्हणायचे पहिले लोक महाराज. आणि तशा पद्धतीनं त्या ठिकाणी अर्जुन म्हणतायत नाव बदलायचं आहे, वेश बदलायचा आहे आणि दुसऱ्याच्या घरी राहायचं हे कठीण आहे, पण तुमच्या कृपा आशीर्वादानं सुखरूप आपण सगळे राहू असे म्हणतात.
धर्म म्हणे पार्था ऐक, मी आत्मनाम ठेवीन कंक.
वा.
अक्ष कर्मी निपुण देख, सभासद होईन मी, सद होईल मी.
सभासद होईन मी. राजे धर्म अर्जुनाला म्हणतायत आता माझं नामकरण बदलणार आहे, मी माझं नाव बदलणार आहे आणि नाव माझं कंक ठेवणार आहे. काय ठेवणार आहे? कंक. काय होईल म्हणून सांगितलं होते, मला अर्थ नाही कळाला त्याचा.
अक्षकर्मी
अक्षयकर्मी म्हणजे काय?
आजच्या दूध दूध.
दूत. हा, दूत कर्मामध्ये मी परवीन आहे. दूत कर्मामध्येच वाट लागली महाराज, आहे परवीन. हो, काही माणसं महाराज दूध खेळण्यासाठी जातात, धन जाण्यासाठी जातात का धन येण्यासाठी जातात? होय, प्रत्येक जण माणूस दूध खेळतो. आता कोण कुण्या पद्धतीचं, कुणी मटका लावतं, कुणी पत्ते खेळतात, कुणी दूध खेळतात, पण प्रत्येक जण धन येण्यासाठी खेळतो महाराज. धन डावावर लावतो पण धन येण्यासाठीच खेळतो ना होय प्रत्येक जण. पण प्रत्येकाचं धन जातच, कुणाचं काही धन येत नाही. तसं या पांडवाचं धन दूत कर्म खेळल्यामुळं सगळं धन गेलं महाराज, काहीच राहिलं नाही. बारा वर्षे वनवास, एक वर्षे अज्ञातवास त्याच्यामुळंच आला. आणि त्या ठिकाणी धर्म म्हणतात मी कंक या नावानं माझं नामकरण बदलील आणि दूत कर्मामध्ये मी परवीन आहे. आणि पहिले राजे महाराजे दूत खेळायचे महाराज, सभागृहामध्ये दूत खेळायचे आणि त्या ठिकाणी मी परवीन असल्यामुळं मी नीतीनं न्यायानं तिथं दूध खेळेल आणि चांगल्या प्रकारे मी माझा सल्ला देईल आणि पटवून दाखवेल असं त्या ठिकाणी धर्मराजे अर्जुनाला म्हणतात.
दूत कर्मी परम निपुण, दंत पाश करी दरुण.
वा.
स्वगुणे विराट मोहिन, नाना युक्ती खेळोनिया खेळोनिया.
नाना व्यक्ती खेळोनिया ते फासे मी हातात घेईल आणि माझ्या प्रयत्नानं, माझ्या अक्कल हुशारीनं दूत अशा प्रकारचा खेळेल, अशा प्रकारचा खेळेल, विराट राजाला मोहून टाकेल ते दूत खेळून, अशा प्रकारे गुंग करून टाकेल. माझ्या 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 पद्धतीनं, माझ्या माझ्या पराक्रमानं, माझ्या माझ्या अक्कल हुशारीनं दूत खेळेल आणि विराट राजाचं मन जिंकून घेईल आणि त्याच्यामुळं विराट राजे मला तिथं नोकरीला ठेवतील असे धर्म अर्जुनाला सांगतात.
यावरी भीम बोले अपूर्व, मी म्हणवीन ते ते बल्लव. सूपशास्त्री प्रवीण सर्व षड्रासाने निर्मिन मी.
अ त्या ठिकाणी भीम म्हणलाय माझं नाव मी बल्लव ठेवील. काय ठेवील? बल्लव. आणि बल्लव मी माझं नाव ठेवील आणि मी आचारी म्हणून प्रसिद्ध होईल. आचारी स्वयंपाकामध्ये एवढा परवीन होईल, एवढा परवीन होईल, प्रत्येक पदार्थाला चव आहे.
आहे आहे हां, होईल नाही.
हा प्र प्रत्येक पदार्थाला चव मी त्या ठिकाणी आणील. प्रत्येक पदार्थाला षड्रस प्रकारचं अन्न, पंचपक्वान्नाचं अन्न बनवील आणि खाल्ल्याबरोबर असलाच आचारी पाहिजे आणि हाच आचारी आपल्या या पाकशाळेमध्ये ठेवायचा असं विराट राजाला वाटलं पाहिजे. असं त्या ठिकाणी बल्लव, मी बल्लव होईल, माझं नाव काय ठेवील? बल्लव ठेवील आणि त्या ठिकाणी आचारी म्हणून एक वर्षे कार्य करील असे भीम म्हणतात.
चतुर्विधांना निर्मिन ज्याच्या सुवासे संपूर्ण लाल गोटी ती देवगण वसंत भुलोनी जातासे जातासे.
वा शाबास. वसंत भुलोनी जातासे अशा प्रकारचं चतुर्विध चविष्ट अन्न मी बनवील महाराज. त्याचा सुगंध सुटला ना, सुगंध त्या अन्नाचा देवापर्यंत त्याचा वास जाईल. गावात तर जाईलच, गावात त्याचा सगळ्या तोंडाला पाणी सुटलो त्याचा तर विषयच नाही, पण देवापर्यंत त्याचा सुगंध जाईल. जातो ना अन्न तयार करीत असताना फोडणी दिल्यानंतर, अगर काही करीत असताना, स्वयंपाक करीत असताना सगळ्या गावामध्ये त्याचा सुगंध जातो महाराज, आजही जातो. म्हणून करतात चतुर्विध अशा प्रकारचं अन्न निर्माण करील, देवापर्यंत त्याचा सुगंध गेला पाहिजे आणि त्या सुगंधानंच नुसतं लाळ गुटली पाहिजे महाराज त्या गावकऱ्यांनी. अशा प्रकारचा मी त्या आचारीपणामध्ये परवीन होईल आणि त्या ठिकाणी मी अन्न पूर्ण करेल असं सांगतात.
गज वृषभ मल्ल दारुण यांशी बळे झोंबी घेईन. विराटा प्रती संत शवीन स्वगुणे करोनी धर्मराया.
हे धर्मराजा, माझ्या गुणानं विराट राजाचं मन संतुष्ट करेल. हत्तीबरोबर झोंबी खेळेल, हत्तीबरोबर घोड्याबरोबर झोंबी खेळेल आणि पैलवानाबरोबर तर खेळलच. भारत केसरी मी त्या ठिकाणी काय होईल, भारत केसरीचं हे पदक मी नि निश्चित त्या ठिकाणी पारितोषिक जिंकील आणि भारत केसरी म्हणून जर माझं त्या ठिकाणी प्रसिद्धी झाली, मग विराट राजा मला आपलासा निश्चित करीनच ना, का मलयुद्धामध्ये पारंगत आहे. अरे हत्तीबरोबर युद्ध करतो हा, एवढा शक्तिशाली आहे, घोड्याला शिक्षण देतो, घोड्याबरोबर युद्ध करतो, असा शक्तिशाली आहे, म्हणून विराट राजे माझा स्वीकार निश्चित करतील असं त्या ठिकाणी धर्मराजाला भीम सांगतात.
यावरी बोले पार्थवीर शक्रग्रही होतो पाच संवत्सर.
वा.
ते ते उर्वशी परम चतुर भोग कामा पातली.
अ त्या ठिकाणी अर्जुन म्हणतायत, मी तीर्थयात्रेला गेलो त्यावेळेस अमरावतीच्या ठिकाणी राजा इंद्राच्या ठिकाणी पाच वर्षे होतो महाराज अमरावतीमध्ये. मग राजा इंद्रानं माझी परीक्षा घेण्यासाठी त्या ठिकाणी एक देवांगना पाठवली होती महाराज, उर्वशी पाठवली होती. तिचा काम निर्माण झाला आणि त्या कामाला मी नाविकार दिला, त्या कामाचा तिरस्कार केला. त्यावेळेस काय झालं,
तीस भोग नेदी म्हणून वदली ती शाप वचन. एक संवत्सर संपूर्ण नपुसकत्व पावसी.
ती उर्वशी माझ्याकडे आली आणि ती मला म्हणली माझी मनाची पूर्तता पूर्ण कर. त्यावेळेस मी नाकार दिला. त्यावेळेस तिने मला शाप दिला. काय शाप दिला? एक वर्षभर तू नपुसक राहशील, श्री होशील. आणि ते या ठिकाणी माझ्या उपयोगाला आलं महाराज. हो बघा, साधू संताला, चांगल्या माणसाला शाप सुद्धा कामी येतो. काही ठिकाणी शाप सुद्धा कामी येतो. त्या उर्वशीनं मला शाप दिलेला आहे, तू नपुसक राहशील, श्री श्रीत्व तुझ्यामध्ये येईल आणि ते माझा योग आता आलेला आहे. आणि त्या श्रीच्या वेशामध्ये मी या विराट नगरीमध्ये राहील असं अर्जुन त्या ठिकाणी आपल्या भावाला म्हणतात.
यावरी नकुल बोले कौतुक नाम सांगेन मी ग्रंथिक. अश्व परीक्षा शिक्षा अनेक करोनी नृपतोष विन.
अ त्या ठिकाणी नकुल म्हणू लागलेला आहे, माझं नाव मी अंतिक सांगेल. आता माझं नाव या ठिकाणी बदलायचं आहे ना, अंतिक आहे. मग मला घोड्याची परीक्षा घेता येते, घोड्याला शिकवता येतं, हत्तीला शिकवता येतं, अनेक प्रकारची कला मला दाखवता येते. त्या कलेमध्ये मी पारंगत आहे, ती कला दाखवेल आणि विराट राजा खुश होईल आणि तो विराट राजा मला या ठिकाणी नोकरीला निश्चित ठेवेल असं सहदेव म्हणतो.
अश अश्वव्यतांतर्लक्षण सर्व चातुर्य मी जाणे, सदैव यावरी म्हणे तंतीपाल नाम माझे.
संतीपाल नाम माझे. सहदेव म्हणतो माझं नाव संतीपाल घेईल आणि घोडे शिकवण्यामध्ये, घोड्याची शाळामध्ये कार्य करण्यामध्ये मी पारंगत आहे. घोड्याची कला मला सगळी शिकवता येते, म्हणून करता मी त्या ठिकाणी राहील आणि संतीपाल या नावानं मी नाम बदला बदलण्यात येणार आहे.
अश साठ गाई वृषभ महिषी यांची परीक्षा मी जाणे कैसी, वर्तती तेने दुग्ध राशी ते मज पाशी विद्यासे.
अ नकुल म्हणतो गाईला दूध वाढवणे, म्हशीला दूध वाढवणे, म्हशीनं जास्त चारा खाणे, गाईने जास्त चारा खाणे ही विद्या माझ्याकडे. गाईनं चारा कसा खावा जास्त ही विद्या माझ्याकडे. गाईनं दूध कसं जास्त द्यावा ही विद्या माझ्याकडे. म्हशीनं दूध कसं द्यावा ही विद्या माझ्याकडे. मग गाई म्हशीनं दूध जर जास्त दिलं तर राजा मला निश्चित ठेवीनच ना, म्हणून करता मी हे कार्य करील असा नकुल म्हणत आहे. सहदेव सहदेव
द्रौपदी म्हणे मी पुरंद्री, नाम सांगे ना सौरंद्री, सुदेशने पासी अहो रात्री सेवा करीन आदरे.
अ त्या ठिकाणी द्रौपदी म्हणू लागलेली मी सुनेंद्री माझं नाव सांगेल, सुनेंद्री. आणि हां हां
नाही, सुदेशना सुदेशना.
द्रौपदी म्हणे मी सुरंद्री, नाम सांगेन सौरंद्री, सुदेशने पासी अहोरात्री सेवा करीन आदरे.
अ द्रौपदी म्हणू लागलेली आहे माझं नाव सुनेंद्री सांगन. आणि जी काही राणी आहे का त्या ठिकाणी विराट राजाची पत्नी, तिच्यापाशी मी तिची सेवा करण्यासाठी दासी म्हणून राहील. सुनेंद्री हे माझं नाव मी घेईल आणि विराट राजाची जी काही पत्नी आहे सानेंद्री, आणि तिच्यापाशी मी राहील, तिची सेवा करील. आणि सेवा केली की महाराज माणसाला कोणाला बी आनंद होतो. आणि ती सेवेमध्ये तिथं राहिल्यानंतर एक वर्षे जो काय अज्ञातवास आहे तो आपला पूर्ण होईल, अशा प्रकारे म्हणते.
धर्म म्हणे मी ते ते मनवीन पांडवांचा सभासद, कौंतेय झाले गुप्त म्हणून आलो तुझ पासी,
म्हणून आलो तुझ पाशी.
तुझ पासी.
धर्मराजे म्हणतात मी आता तुमचा सगळ्याचा मुख्य आहे. तुमचे जे जेवढे जेवढे तुम्ही आहेत का नाव बदलणार आहेत ना, तुमचा मी सा सभासद आहे, मी तुमचा मुख्य मुकदम आहे. थोडक्यात मी तुमचा मुकदम आहे. मग आता पांडवाचं राज्य सं सगळं संपलं महाराज. कौरवानं पांडवाचं राज्य घेतलं आणि त्या पांडवाचे आम्ही सेवक होतो. काय म्हणणार आम्ही तिथं गेल्यानंतर ह्या सर्वाचा मी सभासद आहे, मुख्य मेन आहे. मग पांडवाचं तर राज्य गेलं, कौरवाने घेतलं, मग पांडवाची सेवा करण्यासाठी आम्ही तिथं होतो. मग आता आम्हाला काम नाही, कोण ठेवतंय? कौरवानं तर ठेवलं नाही आम्हाला. मग म्हणून करता तुमच्याकडं आम्ही आलेलो आहोत. असं त्या ठिकाणी जाऊन मी तुमचा मुख्य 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 मुकदम होईल आणि त्या ठिकाणी असं बोलेल, असं धर्मराजे म्हणतात.
मग बोले भीमसेना धर्माचा स्वयंपाकी मनविन, अर्जुन म्हणे स्त्री वेश धरून सखी म्हणीन द्रौपदीची.
अहो त्या ठिकाणी भीमदादा म्हणतायत मी पांडवाच्या घरी स्वयंपाक करीत होतो, पांडवाच्या घरी स्वयंपाकी होतो, आचारी होतो पांडवाच्या घरी. पण पांडवाचं राज्यच गेलं ना, होय, पांडवाचं राज्य गेलं म्हणून तिथून आम्हाला हकालून दिलं. मग आम्हाला कोण ठेवतंय, आमची फी कोण देतंय, आमची सुपारी कोण देतंय, म्हणून करता इकडं आम्ही फिरत फिरत आलोत. आणि अर्जुन सुद्धा म्हणू लागलेला आहे, मी सुद्धा त्या ठिकाणी श्री म्हणून तिथल्या स्त्रियाचं काम करण्यासाठी होतो. अर्जुन हां त्या ठिकाणी अर्जुन काय म्हणतात, मी सुद्धा तिथं त्यांचं कार्य करीत होतो आणि तिथलं आता ते पांडवाचं राज्यच गेलं ना, म्हणून करता तुमच्याकडं आलोत.
रन्नडा.
या स्त्रियामध्ये स्त्रियाचं कार्य मी सुद्धा करील, अशा प्रकारे म्हणत आहे.
नकुल म्हणे त्या वेळा धर्मरायाच्या अश्वशाळा, यावरी होत नृपाळा, आलो आसे तुझ पासी.
अ नकुल म्हणू लागलेला आहे, मी धर्मराजाच्या अश्वशाळेमध्ये काम करीत होतो. अहो धर्मराजाचं राज्यच नाहीसं झालं ना, मग आम्हाला तिथं काम कुठे? मग काम शोधित शोधित आम्ही इथं आलोत आणि तुमच्या या अश्वशाळेमध्ये आम्हाला ठेवून घ्या असं सगळ्यांनी विचार केला. कुणी काय म्हणायचं, कुणी काय तिथे गेल्यावर म्हणायचं, असा विचार त्यांचा चालू आहे आणि त्यांचा प्रवेश होत आहे.
सहदेव म्हणे जाण विराटासी बोलेन वचन, मी पांडव किल्लारी संपूर्ण सेवा करीन तुझ पासी.
आ सहदेव म्हणू लागला, मी पांडवाच्या इथं बैल लय चांगले सांभाळीत होतो. अ बैलाची अशी देखरेख करीत होतो. बैल जर आवताला धरले इळामध्ये पाच पाच एकर महाराज प्राण घेत होते. असे बैलाची देखरेख करीत होतो, बैल सांभाळीत होतो आणि बैलाची मला सगळी माहिती होती. पण दुर्दैवानं पांडवाचं राज्य गेलं ना, म्हणून करता तिथली नोकरी नाहीशी झाली आणि इथं तुमच्या इथं नोकरीला येण्याची पाळी आली. अशा मी बैलामध्ये पारंगत आहेत, म्हणजे तुमचे बैल सांभाळण्यासाठी मला ठेवा असा नकुल म्हणत आहे.
द्रौपदी म्हणे सुदेशने पासी, मनवीन द्रौपदीची दासी.
दासी
गुप्त झाले पांडव वनवासी, झाली गती ऐसी आम्हा
झाली गती ऐसी अम्मा.
अम्मा.
दुर्पतीनं त्या सुदेष्णेला काय म्हणायचं, विराटाच्या पत्नीला, मी दुर्पतीची दासी होते. मी काय होते? दुर्पतीची दासी होते. आणि मग दुर्पतीचं राज्य गेलं ना, तिथं नोकरी होते, तिची सेवा करीत होते. आणि असं सगळ्यांनी विचार केला, कुणी काय कुणी काय बोलायचं, कुणी काय रूप घ्यायचं, सगळ्यांनी विचार केला आणि सगळे त्या ठिकाणी गुप्त होत आहेत. अशा प्रकारे श्रीधर स्वामी झालं ना, कथा लिंक तुटली ना. अशा प्रकारे.